नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एरवी दारागृहपुत्री नाही जया मैत्री, तो जाण पा धात्री ज्ञानासी गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक सहाशे. अनासक्ती किंवा वैराग्य हे ज्ञानलक्षण स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. आपलं घरदार, गृहिणी आणि मुलंबाळं यांच्यामध्ये महंताचं मन गुंतलेलं नसतं. असा हा अनासक्त महंत ज्ञानाला आधार असतो. हा या ओवीचा भावार्थ आहे. एखादा वाटसरू मधल्या मुक्कामाला चांगल्या घरात थांबला तरी त्या घराविषयी त्याच्या मनात ओढ नसते. महंत हा देखील स्वतःच्या शरीराविषयी असाच उदास असतो. वाटेनं जाताना झाडाची थंडगार सावली दिसली तरी आपण तिचा लोभ धरत नाही. रस्त्यानं चालताना सावली आपल्या बरोबरच असते, पण आपल्याला तिचं भान नसतं. महंताला सुद्धा स्त्रीबद्दल अशीच अनासक्ती असते. फार काय सांगावं, राघू जसा मालकाला भिवून पिंजऱ्यात वावरतो तसा हा महंत केवळ शास्त्रांची आज्ञा आहे म्हणूनच काय तो प्रपंचात असतो. एरवी आपल्या परिवाराविषयी त्याला कुठलीच आसक्ती नसते. रस्त्यानं वाटचाल करताना अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर घडत असतात. वाहनं जात येत असतात, पलीकडच्या शेतात नांगरणी चाललेली असते किंवा आभाळात वावटळ उठते आणि विरते. या सगळ्या घटनांचे आपण साक्षीदार असतो, पण त्या पाहून देखील आपल्याला त्याची जाणीव फारशी नसते. महंत हा देखील सगळ्या प्रकारच्या ऐश्वर्यामध्ये नांदत असला तरी त्या वैभवाची अभिलाषा त्याच्या मनात तिळभर सुद्धा नसते. अलोलुपता किंवा अनासक्ती हेच खरं त्याचं वैभव असतं. स्वतःच्या देहाविषयी आणि आयुष्यातल्या सुखदुःखाविषयी त्याच्या मनात पूर्ण विरक्ती असते. आळवाच्या पानावर पाण्याचा थेंब जसा स्थिरावत नाही तसाच कुठल्याही गोष्टीचा लेप महंताच्या मनावर चढत नाही.